आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा शहरातील टायगर ग्रुप गणेश मंडळाची जनजागृतीकडे वाटचाल तर मनोरंजन कार्यक्रमाला आडफाटा देऊन सुप्रसिद्ध विनोदाचार्य हरिभक्त परायण रविकिरण महाराज यांच्या कीर्तनाचा शहरवासियांना लाभ, महिलांची लक्षणीय उपस्थिती, श्रोतेगणांना खदखदून हसवून केले समाज प्रबोधन. शिंदखेडा शहरातील टायगर ग्रुप गणेश मंडळ नेहमी चर्चेचा विषय करायला लावणार आहे. नवनवीन उपक्रमांनी आपले कार्यक्रम सादर करीत असतात. समाज प्रबोधन व्हावे ही त्यांची इच्छा असते. म्हणून टायगर ग्रुपचे आयोजक अजय मराठे यांच्या संकल्पनेतून जनमानसात जनजागृती व्हावी त्याकरिता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विनोदाचार्य हरिभक्त परायण रविकिरण महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम मंडळाच्या चौथ्या दिवशी बिजासनी मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहर आणि परिसरातून महिलांची लक्षणीय उपस्थिती जाणवत होती. तसेच पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्याप्रसंगी टायगर ग्रुपचे अध्यक्ष अजय मराठेसह शिंदखेडा नगरपंचायतचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, भाजपा जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, माजी उपनगर अध्यक्ष भिला पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी महिला आणि पुरुषांना रविकिरण महाराजांनी खदखदून हसवले. त्याचबरोबर समाज प्रबोधन देखील करत अशा गणेश मंडळांनी असे उपक्रम राबवल्यास नक्की जनजागृती होऊन आजच्या युवा पिढीला प्रेरणादायी ठरेल असं त्यांनी नमूद केलं. त्यासाठी टायगर ग्रुपचे अजय मराठेसह सर्व पदाधिकारी सदस्यांनी परिश्रम घेतले. शहरातील सर्वात जास्त उंचीचा गणेश मंडळ आणि भव्य देखाव्याने दररोज रात्री महिला पुरुषांची गणेशाचा देखावा पाहण्यासाठी रात्री 8 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत मोठ्या संख्येने शहर परिसरातून भक्तभाविक गणेशाची आरास पाहण्यासाठी विशेष उपस्थिती लावतात. म्हणून शिंदखेडा शहरात टायगर ग्रुप गणेश प्रसिद्ध आलाय. त्यांनी सुरुवातीला गणेश आगमन जोरात केले होते. त्या आगमनाला प्रसिद्ध जळगाव येथील डफ वाद्यसह गलंगीतील दीपक बँड यांचे दर्शन घडवले होते. आता विसर्जनासाठी नेमकं त्यांचं काय आकर्षण राहणार हा कुतूहलाचा विषय. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण भिल्ल समाजाची शबरी चाललेल्या जागेवर आपण चाललो म्हणून आपण सुद्धा अपवित्र झालेलो आहे. हे साधू लोक जातीपाती मनात ठेवून शुद्ध होण्यासाठी ज्या ठिकाणी रोज स्नान करत होते तिथं आंघोळ करून यावी वाटलं त्यांना. आता आंघोळीला जिथं गेले शबरी मातेचा अपमान करून ज्या पाण्यात रोज स्नान करायचे त्याच पाण्याचं रक्त झालेलं होतं, तिकडनं पडत आले. गुरुजींना सांगितलं, मातंग ऋषींना, गुरुजी जिस पानी में हम नहाते थे उस पानी का तो गुण बन गया गुरुजी. गुरुजी म्हणे, अरे जिचा अपमान करून गेलात ना ती कोणी साधारण पोरगी नाही या, ती एक देवाची भक्त आहे, राम भक्त, आणि तुम्ही तिचा अपमान केला तर भगवंत कसा सहन करणार आहे? मग देवा याच्यावर पर्याय, साधू बाबा गुरुजी याच्यावर एकच पर्याय, शबरीचे पाय धुवा, शबरीचे पाय धुवा, त्या रक्तात सोडा, त्या रक्ताचं पाणी झाल्याशिवाय राहणार नाही, आमचा विश्वास आहे. आणि त्या साधूंनी तसंच केलं. मातंग ऋषींच्या शिष्यांनी शबरी मातेचे पाय धुतले, तिचं पायाचं तीर्थ घेतलं आणि त्या रक्तात सोडलं, त्या रक्ताचं सुद्धा पाणी झालं. ही भक्तीची ताकद आहे. आमचे अजय भाऊ मराठे आणि त्यांचे मित्र ग्रुप सगळ्यांनी ठरवलं की रविकिरण महाराजांना आपल्याला शिंदखेड्यामध्ये बोलवायचे. आणि अजय दादासाहेबांच्या वतीने तुम्हा माता पितांची मला सेवा करण्याची संधी भेटलेली आहे. तिथं कीर्तनासाठी उपस्थित श्री रावसाहेब अनिल वानखेडे, गटनेते, विला पाटील, माजी उपनगर अध्यक्ष, बोलू नका ना मायबाप, श्री प्रवीण भाऊ माडी उर्फ पिंटू दादा, जिल्हा सरचिटणीस भाजपा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.